स्वतःच्या खाजगी मालमत्तेत जनावरं बांधून ठेवल्याचा जाब विचारणाऱ्या पोलीस आणि त्याच्या मित्रांवर तलवारीनं जीवघेणा हल्ला झाल्याची घटना ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर शेजारील म्हारळगाव परिसरात घडली आहे.
पोलीस अरुण जाधव यांची म्हारळगाव या ठिकाणी खाजगी मालमत्ता आहे. त्यांच्या या खाजगी मालमत्तेत अज्ञात व्यक्तीने जनावरे बांधून ठेवल्याचा त्यांना कॉल आला. तात्काळ पोलीस अरुण जाधव आणि त्यांचा मित्र भोजराज जयस्वाल हे म्हारळगाव या ठिकाणी पोहोचले आणि त्यांना त्यांच्या मालमत्तेत अज्ञात व्यक्तीने जनावरे बांधून ठेवल्याचं दिसलं. त्याचा जाब विचारला असता काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर तलवारीनं जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात अरुण जाधव आणि भोजराज जयस्वाल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उल्हासनगरच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. हा हल्ला स्थानिक गुंडांनी केल्याचा आरोप अरुण जाधव यांनी केलाय. हा हल्ला पूर्वनियोजित कट असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी पोलीस अरुण जाधव यांची आई शोभा जाधव यांनी केली आहे. तर या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.
प्रकार असा घडला होता की नाही, आम्ही इथं रूम बघायला गेलो होतो, तर मला एक दिवस अगोदर फोन आला होता, शनिवारच्या दिवशी फोन आला होता एका माणसाचा, तर तुमच्या रूममध्ये डुकरं बांधून 4-5 डुकरं बांधून ठेवले आणि त्यांनी टाळा लावून ठेवला म्हणून, ते विकी आयऱ्याच्या वडिलांनी असं म्हणून. तर मी बघायला गेलो, आम्ही भुजारा जयस्वाल आणि मी बघायला गेलो, तर त्यांना जाऊन सांगितलं की तुम्ही असा टाळा का लावला आणि ते जनावरं का ठेवले आतमध्ये. त्याच्यामुळे त्यांनी मारामारी केली.
कशाने मारहाण केली?
मारहाण त्यांच्याकडे अगोदर रॉड होते, सळ्या होत्या, तलवार होती.
किती जण होते?
ते 20-25 लोक होते, पण असे त्यांचे नावं आठवत नाही, पण 4-5 लोकांचे नाव आहेत मला. अशोक, समाधान, तो राणे आणि विकी, त्याचे वडील, आणि त्या विकीचा एक भाऊ का कोण, एक का दोन भाऊ होते त्याचे.
माझं नाव शोभा दिनकर जाधव. प्रकार असा घडला आहे, शनिवारी संध्याकाळी एका व्यक्तीचा फोन आला माझ्या मुलाला, अरुण जाधव याला फोन आला की त्याने सांगितलं, तुमच्या रूममध्ये, म्हारळगावला रूम आहे, 6 रूम आहेत, त्याच्यामध्ये एका रूममध्ये डुकरं बांधून ठेवलेत विकी आयरे आणि त्याच्या वडिलांनी, आणि बाहेरून टाळा लावलेला आहे. तर माझा मुलगा रविवारी दुपारी त्याला विचारणा करायला गेला, तर त्यांनी उलटसुलट उत्तर द्यायला सुरुवात केली, धक्काबुक्की केली व त्याला म्हणाला, जा मी काढत नाही, तुला काय करायचं आहे करून घे. त्याच्यानंतर माझा मुलगा म्हणाला, आमच्या रूममध्ये टाकून आणि तुम्ही दादागिरीचीच भाषा वापरता का? तर तो म्हणाला, तेवढ्यात त्यांनी कोणाला तरी फोन केला, इथे 20 ते 25 लोक जमा झाले, सगळ्यांकडे हत्यारं होते, चॉपर, तलवार, रॉड.
प्रतिनिधी आकाश सहाणे, NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.